नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपला सर्वांना उत्तम आरोग्य आणि धनसंपत्ती लाभो ह्याच दिवाळीच्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि व्यापारी वर्गाला दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला जो विषय आहे की टोमॅटो भावासंदर्भात पुढे नोव्हेंबर महिन्यामध्ये भाव कसे असणार आहे, काय भाव राहतील आणि नवीन लागवडी करायला पाहिजे की नाही, हा विषय आहे आपला. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या आपल्याला फोन येत होते, कॉल्स येत होते, त्याच्यामुळे ते म्हणत होते की लवकरच एक व्हिडिओ बनवा त्याच्यावरती. त्या अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत शेतकरी मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमच्या चॅनलचं जर तुम्ही अजूनही सदस्यत्व घेतलेले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या आणि आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे आहे तर त्यांच्यापर्यंत आमचा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय तुम्हाला माहीतच आहे की काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 1.5 ते 1.75 महिन्यापासून, म्हणजे जवळपास 2च महिने होतील आता, तेव्हापासून आपण जर टोमॅटोच्या भावाची जर स्थिती जर बघितली तर ही खूप खालावलेली आहे. खूप भाव जे आहे तर हे डाऊन आहे. जर जसं आपण एक बघितलं की 21-22 ऑगस्टपासून जर टोमॅटोचे जर भाव बघितले आपण तर ह्यामध्ये खूप भाव घसरलेले आहे, खूप कमी झालेले आहे, ते भाव वाढतच नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशातच मग आपण काय निर्णय घ्यायला पाहिजे लागवडीसाठी आणि पुढं लागवडी करायला पाहिजे की नाही करायच्या, तर किती प्रमाणात करायच्या, या संदर्भात आपण आज विषय घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आज एकंदरीत टोमॅटोची परिस्थिती जर बघितली तर खूपच खालावलेली आहे. बरेचसे शेतकरी जे असे आहेत की टोमॅटोच्या भावासंदर्भामध्ये आज आपल्याला नाही का निराश होताना दिसून येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे शेतकरी मित्रांनो की शेती टोमॅटो उत्पादनावरती होणारा खर्च आणि येणारं उत्पन्न याचा कुठंतरी मेळ बसत नाही शेतकरी मित्रांनो. तर जे शेतकरी मित्र टोमॅटो उत्पादक आहे, आपले नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे किंवा जुने शेतकरी आहे, तर बरेचसे ज्यावेळेस मी मार्केटला जातो तर शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस नाही का प्रतिक्रिया आपल्याला ज्यावेळेस ऐकायला भेटतात आणि ज्यावेळेस फील्डवरती पण आपण जातो तर ज्यावेळेस त्यांच्या प्रतिक्रिया काही जे शेतकरी आहेत तर त्यांच्या ऐकायला मिळत आहे की टोमॅटोचा आता खर्च खूप झालेला आहे आणि उत्पादन जसं पाहिजे तसं होत नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात कुठेतरी आपल्याला निराशाच बघायला मिळते. कारण की आज जर मार्केट बघितलं आपण तर खूप कमी आहे शेतकरी मित्रांनो. आणि अशातच जर तुम्हाला जर येणाऱ्या काळामध्ये ह्या कॉम्पिटिशनच्या दुनियेमध्ये जर टिकून राहायचं असेल शेतकरी मित्रांनो, तर कुठंतरी आपल्याला काहीतरी आपल्या तंत्रज्ञानामध्ये म्हणा किंवा आपल्या शेती करण्याच्या पद्धतीमध्ये म्हणा, तुम्हाला काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या अशा सुवर्ण संधी घेऊन येणार आहोत शेतकऱ्यांनो, की जो माझा काही आतापर्यंतचा शेतीच्या क्षेत्रामधील जो अनुभव आहे, तर मी मागे पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेलो होतो की जे काही मला अवगत झालेलं ज्ञान आहे शेतीच्या निविष्ठा संदर्भात, तर मी हे तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नाही का प्रयत्न करणार आहोत. आणि याच्या माध्यमातून जवळपास तुमच्या टोमॅटो उत्पादनामध्ये तुमच्या उत्पादनात वाढ होणार आहे, कमीत कमी 1.5 ते 2 पटीनं वाढ होणार आहे. आणि तुमचा होणारा जो खर्च आहे जवळपास 40 ते 50% तुमचा खर्च बचत होणार आहे. याच्या संदर्भात मी तुम्हाला नंतर त्याच्यावरती व्हिडिओ बनवूच, पण ज्या शेतकऱ्यांना आमच्याशी संपर्क साधायचा आहे त्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वात शेवटी व्हिडिओचा आपला नंबर नाही का दिलेला आहे, त्यावेळेस नाही का तुम्ही कॉल करू शकता. ज्या की तुम्हाला शेतीच्या ज्या निविष्ठा आहे तुम्हाला घरच्या घरी कशा तयार करता येईल, तिथं तुमचा नाही का 50% खर्च तुमचा वाचणार आहे. फक्त तुम्हाला रॉ मटेरियल जे हे पुरवले जाईल आणि त्याच्या माध्यमातून त्या निविष्ठा तयार करून नाही का तुम्ही घरच्या घरी नाही का त्या निविष्ठा शेतीसाठी ज्या लागणार आहेत ह्या तुम्ही तयार करू शकता. शेतकरी मित्रांनो, फक्त तुमचा आमच्याशी पॉझिटिव्ह संपर्क असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह शेतकरी तर नसलच, ते जे कमेंट करतात, वाईट कमेंट करतात ते 1% मध्ये असतात, त्याच्याकडे मी लक्ष पण देत नाही. मला बरेचसे शेतकरी बांधवांचे फोन येतात की सर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुमचं जे काम आहे ते चालू राहू द्या. आणि ज्या शेतकऱ्यांना खरोखरच तळमळीनं करायचं असतात ते फोन पण करतात, कॉल येत असतात. आज रोजी मला जवळपास आपल्या महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून चांगले भरपूर शेतकरी बांधवांचे नाही का प्रतिसाद मिळत आहे. चांगले कॉल्स दररोज कॉल येत असतात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण दुसऱ्या राज्यातून पण शेतकऱ्यांचे संपर्क करत असतात. त्यांचे तर ते म्हणतात की तो आप एक बार हमारे तरफ आ जाओ, हमको आपसे मिलने का है, कब आ रहे. पण शेतकरी मित्रांनो, वेळेअभावी तिकडे जाऊ शकत नाही. पण माझं उद्दिष्ट एकच आहे की आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांपर्यंत मी शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत जो नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत जाण्याची माझी नाही का इच्छा आहे. त्याच्यामुळं प्रत्येकालाच भेटणं शक्य नाही आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नाही का मी हे ज्ञान देण्याचं नाही का काम करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे पण नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे त्यांचा आज आपण बघितलं तर खर्च खूप झालेला आहे. जुने टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे त्यांचा पण खूप खर्च होत आहे. आणि आजचे जे भाव आहे तर आपण बघितलं तर खूप कमी प्रमाणात आहे. आजचे जर भाव बघितलं तर एक 4 रुपये 5 रुपये किलो कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त 20 रुपये 22 रुपयेपर्यंत हे रेट चालू आहे. आज कन्नड मार्केटचं जर परिस्थिती जर बघितली तर खूपच शेतकऱ्यांचा खर्च पण निघत नाही. 1.5 रुपये किलो सुद्धा टोमॅटो विकतोय शेतकरी मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे मला सांगा. आणि बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं आलं का आता दिवाळी आहे, दिवाळीमुळं मार्केट डाऊनच राहणार आहे. हो आहे, बरोबर आहे. दिवाळीमुळं तर डाऊन मार्केट जे आहे तर हे डाऊनच राहणार आहे, कारण की सगळ्याला माहिती आहे मार्केटमध्ये पैशाचे थोड्याशा अडचणी असतात किंवा व्यापारी वर्ग असेल, शेतकऱ्यांचं पण असेल, पैसे मार्केटमध्ये सहसा कोणी बाहेर काढत नाही ह्या आठवड्यामध्ये. त्याच्यामुळं सर्व शेतीमालाचे जे आणि शेतकऱ्यांना पण दिवाळीमुळं नाही का गरजा असतात, प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळं सगळ्यांनाच पैशाची गरज असते. त्याच्यामुळं सहसा पैसे मार्केटमध्ये कोणी लवकर बाहेर काढत नाही आणि शेतीमालाचे सर्वच शेतीमालाचे दर हे ह्या दिवाळीच्या सीझनमध्ये नाही का पडलेले असतात. तशीच परिस्थिती आज आपल्याला टोमॅटोवर पण नाही का बघायला मिळालेली आहे. काल मार्केटला ज्यावेळेस गेलो होतो शेतकरी मित्रांनो, अक्षरशः 30 रुपये 40 रुपये कॅरेट जो खाद जी म्हणतो आपण त्याला राटण माल म्हटलो, अक्षरशः 30 रुपये 40 रुपये कॅरेटची परिस्थिती आहे. असं जर बघितलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे की तोडणारा मजूरच फक्त 20 रुपये घेतोय आणि गाडी भाडावाला जर तो शेतकऱ्याचं जर एक 15-20 किलोमीटरपर्यंत जर मार्केट असेल किंवा 10-15 किलोमीटर असेल तर गाडीवाल्याचं भाडं हे फक्त 15 आणि 20 रुपये गाडीवाल्याचं भाडं आहे. तर त्या शेतकऱ्याच्या हातात काय पडत असेल? ठीक आहे, त्याला 200-300 रुपयाचे भाव मिळाले असेल किंवा 400-500 रुपयाचे मिळाले असेल, पण अशी परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो. आपला माल हा खराब माल निघायलाच नाही पाहिजे. 1 नंबर आणि 2 नंबर मालाची क्वालिटी आपल्या टोमॅटोची राहिली पाहिजे, याची काळजी घ्यायची आपण. त्याच्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टीचं आपण नाही का पालन करायला पाहिजे. आज आमच्याकडे काही शेतकरी असे शेतकरी मित्रांनो की ते म्हणतात की सर आम्हाला 200 रुपये कॅरेट जरी भाव मिळाला तरीसुद्धा आम्हाला टोमॅटो परवडू शकतो. इतकं जबरदस्त तुम्ही नाही का आम्हाला काही गोष्टी कृषी निविष्ठाच्या आम्हाला दाखवून दिलेल्या आहे की त्याच्यामध्ये आम्हाला नाही का परवडू शकतो. अशा पद्धतीने नाही का शेतकरी मित्रांनो, असे पण काही शेतकरी आहे आम्हाला. फक्त याच्यावर एकच करू शकतो मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण शेती उत्पादन खर्च कमी कसा करायचा आणि उत्पादन चांगलं जे भरपूर म्हणतो आपण असं उत्पादन कधी काढता येईल आपल्याला, याच्यावर एक गोष्टीचा विचार करणार आहे. चला हा विषय आपण इथंच थांबलो. सांगायचं कारण एकच होतं की येणारा काळ हा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप संघर्षाचा असणार आहे. म्हणजे 12 महिन्यामधून 2 महिने भाव राहतील, पण 10 महिने जे आहेत तर हे डाऊन राहतील. तर मग याच्यावर आपल्याला काय तोडगा निघायला पाहिजे, याच्यावर कसा आपल्याला संघर्ष करून हे टोमॅटोचं उत्पादन आपण सातत्यानं टिकवू शकतो, तर याच्या संदर्भातच मी माझं सांगणं होतं हे. त्याच्यामुळं सांगतोय, ज्या काही शेतीच्या निविष्ठा असतील तर ह्या कमीत कमी शेतकऱ्यांपर्यंत कमीत कमी खर्चामध्ये कशा पुरवल्या जातील आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल, याच्यासाठी हा सांगायचा मुद्दा होता, बाकी काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपला मेन विषय आहे की पुढील महिन्यामध्ये टोमॅटोचे लागवडी करायच्या की नाही. नोव्हेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आधी पण सांगितलं होतं की टोमॅटोच्या लागवडी ह्या प्रमाणातच करा, कारण की काय झालं, येणार 23 आणि 24 या वर्षामध्ये टोमॅटोला खूप चांगल्या प्रमाणात भाव असल्यामुळं काय झालं, 2025मध्ये शेतकऱ्यांनी खूप अतिप्रमाणात लागवडी वाढवले क्षेत्र. जो शेतकरी 2 एकर लावत होता त्यांनी 3-4 एकर लावलं, जो अर्धा एकर लावत होता त्यांनी 1-1 1.5-1.5 एकर लावलं. त्याच्यामुळं परिणामतः टोमॅटोच्या लागवडी क्षेत्र वाढले, उत्पादन वाढलं आणि भाव कमी झाले. ही चौकडच परिस्थिती आहे. जरी बाकीच्या ठिकाणी वाटतंय की आमच्याकडे लागवडी नाही, पण शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी जे आहे तर यांनी भरपूर प्रमाणात या ठिकाणी क्षेत्र वाढलेले आहे आणि जुने पण शेतकरी जे होते त्यांचं पण भरपूर क्षेत्र वाढलेले आहे. आणि सांगायचं कारण एकच की पुढे शेतकरी जे म्हणताय की भाव कसे राहतील, लागवडी तर कमी झालेला आहे, याच्यामध्ये एक गणित आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना घरचा तार, बांबू, ठिबक आहे ते टोमॅटो लावणं कधीही बंद करणार नाही. याचं कारण आहे की त्यांचं ऑलरेडी भांडवल तयार झालेलं आहे, त्यांना फक्त खर्च आहे खतं, औषधं आणि मजुरीचा, त्याच्यामुळं त्यांना टोमॅटो लावणं काही विशेष नाही आहे. ते जिथं 1 एकर लावत होता तिथं अर्धा एकर ते लावणार आहे आणि टिकून ठेवणार आहे. बरेचसे शेतकरी नव्या शेतकऱ्यांचे हीच आहे, जुन्यापैकी शेतकरी त्यांना माहिती आहे की या सीझनला भाव राहत नाही, त्याच्यामुळं ते टोमॅटो लावणार नाही, हे पण आहे. आणि बरेचसे शेतकरी असे पण आहे बघितलं मी की ज्यांनी जवळपास ऑगस्टच्या एंडिंगमध्ये ज्या लागवडी केलेल्या आहे तर त्यांचा टोमॅटो चांगला आहे, फ्रेश आहे, 1-1 2-2 3-3 तोडे झालेले आहे. त्यावेळेस जास्त पाऊस झाल्यामुळं थोडंसं पानझड झाली होती, पण आता ज्यावेळेस नाही का व्हिजिट करून बघितलं मी बऱ्याचशा प्लॉटवरती, तर ह्यावेळेस असं दिसून आलं की बऱ्याचशा टोमॅटोंनी पुन्हा डबल फुटवा काढलेला आहे आणि चांगला टोमॅटो फुल सेटिंग वगैरे भरपूर प्रमाणात आहे. त्याच्यामुळे असं वाटतंय की ते टोमॅटो कंटिन्यू इथून पुढं थंडीच्या दिवसामध्ये हिवाळ्यात नाही का कंटिन्यू चालू राहतील. त्याच्यामुळं टोमॅटोचं उत्पादन भरपूर राहील आणि भावात काही अशी फारशी सुधारणा होईल असं वाटत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, आज आपण कर्नाटक आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश ह्या भागात जर बघितलं तर इकडं टोमॅटो पीक हे मुख्य पीक म्हणून गणल्या जात आहे. जसं आपल्याकडं आपण कापूस झालं, सोयाबीन झालं, मक्का झालं, हे कांदा झालं, हे पिकं जसं आपण घेतो तसं तिकडं मुख्य पीक त्यांचं टोमॅटो आहे आणि त्याच्यानंतर मग ते बाकीच्या पिकांना नाही का प्रायोरिटी देत असतात, असं तिकडल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ज्यावेळेस संपर्क झाला आणि मागच्या महिन्यामध्ये काय झालं, तिकडं पाऊसच नव्हता, पाऊस नसल्यामुळं तिकडं रोगराई कमी राहिली आणि त्यांचं उत्पादन भरपूर प्रमाणामध्ये टोमॅटोचं नाही का होत राहिलं. त्याच्यामुळे थोडासा भावामध्ये पण आपल्याला सप्टेंबर महिना असेल, ऑक्टोंबरचा पण महिना असेल, हे थोडं भावामध्ये खूप कमी प्रमाणात आहे. फक्त भाव वाढण्याचे जे चान्सेस आहेत, जे आपण संकेत भाव वाढण्याचे जे म्हणतोय, तर कधी जर आता हा जो परतीचा पाऊस जो त्यांच्याकडे येत असतो, इथून पुढं जो येणारा पाऊस आहे हा आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक, केरळ ह्या भागामध्ये थोडासा जास्त प्रमाणात होत असतो. आणि हा जर पाऊस कधी जर तिकडं जर जास्त झाला आणि जर तिकडे कधी जर आपल्याकडं जसं नुकसान झाले होते, आता आपल्याकडं बघा आपल्याला असं वाटत होतं की एवढा पाऊस झाला आहे, फार नुकसान झालेलं आहे आपल्याकडं, आणि नुकसान झाल्याच्या नंतर निश्चितच टोमॅटोला नाही का भाव वाढतील. जे आपल्याला 15-20 रुपये किलो चालू होतं, आपल्याला असं वाटत होतं की 40-50 रुपये किलोपर्यंत टोमॅटोला भाव राहू शकतो शेतकरी मित्रांनो, पण तसं काही झालेलं नाही. कारण की मी आधीच बोललो होतो तुम्हाला की टोमॅटोच्या लागवडी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये नाही का आहे, त्याच्यामुळं तसे काही भाव राहायचे संकेत नाही आहे. तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं की एक 20 रुपयापासून तर 30-35 रुपयापर्यंत भाव राहू शकताय. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी आम्हाला अशा पण कमेंट केलं होतं की तुम्ही आमचा टोमॅटो उत्पादन घेण्याचा जो उत्साह आहे हा कमी करत आहात. तर शेतकरी मित्रांनो, नाही, माझं काय तुम्हाला 1000 रुपये कॅरेटचे बी भाव मिळाला तरी मला आनंद आहे, त्याच्यात काही माझा फायदा बी नाही, तोटा पण नाही. पण जी सत्य परिस्थिती आहे ही मी तुमच्यापर्यंत नाही का मांडण्याची प्रयत्न करत असतो. याच्यातून मला काही फायदा नफा नुकसान काहीच नाही शेतकरी मित्रांनो. जे आहे हे मार्केटमध्ये जी परिस्थिती आहे ती नाही का तुमच्यापर्यंत मी नाही का मांडण्याचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामागं माझा उद्देश काहीच नाही, माझा काही फायदा पण नाही आणि काही तोटा पण नाही. फक्त एकच आहे की शेतकऱ्यांपर्यंत आपले विचार हे जायला पाहिजे, या उद्देशानं नाही का आपण व्हिडिओ बनवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे मागे 2-3 महिन्यामध्ये जे अंदाज दिले होते याच्यामध्ये जवळपास 70 ते 80% आपले अंदाज जे होते तर हे खरे ठरले. अंदाज हा अंदाज असतो शेवटी शेतकरी मित्रांनो, कोणीही 100% खरा अंदाज देऊ शकत नाही. आणि मी पण असं म्हणतो की माझा अंदाज खरा ठरलाच तसं नाही, पण एक मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण फिरतो, ज्यावेळेस तुमच्यासारखे शेतकरी आम्हाला फोन करून सांगत असतात की तिकडच्या मार्केटची काय परिस्थिती आहे, त्याच्यावरूनच एक अंदाज हा आम्ही काढलेला असतो शेतकरी मित्रांनो, बाकी दुसरं काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जो आहे तर टोमॅटोचा बाजारभाव जो आहे तर हा थोडासा मध्यमच राहील. आता सध्या जे चालू आहे आज संभाजीनगर मार्केटचा जर तुम्ही विचार केला मराठवाड्यामध्ये जर, तर आजच्या कन्नड मार्केटला एकेकाळी जिथं 10 ते 15 हजार कॅरेटची आवक होत होती, तर आज तिथे शेतकरी मित्रांनो कमीत कमी 30-35 हजार 40 हजार कॅरेटची आवक नाही का या ठिकाणी आज आपल्याला नाही का बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी वाहनं लावायला सुद्धा जागा नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि नाशिक मार्केटचा जरी बघितलं आपण, जर संभाजीनगरमध्ये वाहनं लावायला पण जागा नाही आहे आणि जर टोमॅटोचे भाव बघितले तर कमीत कमी 30-40 रुपये कॅरेटपासून तर चांगल्यात चांगला माल नाही का कालच्या मार्केटला चांगलात चांगला माल हा 17-18 रुपये 19-20 रुपये नाही का या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यापेक्षा एकही मार्केटला एकही वक्कल नाही का चांगला भाव मिळाला नाही शेतकरी मित्रांनो. आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांचं असं पण म्हणणं आहे की तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ शूट करतात तोपर्यंतच नाही का मालाला चांगला भाव देतात आणि त्याच्यानंतर नाही का भाव खूप डाऊन घेतल्या जातोय. आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच आहे की असं शेतकरी मित्र म्हणत होते की तुम्ही शूटिंग करता जोपर्यंत भाव आहे तोपर्यंतच नाही का शूटिंग करता, नंतर डाऊन. तसं काही नाही, आम्हाला जसा वेळ भेटला मार्केटमध्ये त्यानुसार आम्ही नाही का शूटिंग करत असतो. आणि बऱ्याचशा वेळेस काय झालं, बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी आम्हाला अडवलं पण होतं त्यावेळेस की सकाळचं मार्केट 20-22 रुपये गेलेले आहे आणि दुपारच्या नंतर नाही का तुम्ही 16-17 रुपयानं मार्केट ज्यावेळेस खरेदी करत होते त्यावेळेस म्हणे आता भाव कमी झालेले आहे, तुम्ही शूटिंग करू नका. मी स्वतः नव्हतो शेतकरी मित्रांनो त्या दिवशी मार्केटमध्ये, पण आमचे मित्र गेलेले होते तर त्यांना त्यांनी शूटिंग पण करून दिलेली नव्हती. आता मी तुम्हाला नाव नाही सांगत त्यांचं, तर असो, त्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे हे पण व्यापारी मित्रांनी नाही का एक लक्षात घ्यायचं आहे. आणि पुढं जे आहेत तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पण लागवडी आता सध्या कसं चालू आहे, नाशिक मार्केटचे पण आपण व्हिडिओ बघितले तर नाशिक मार्केटमध्ये पण सध्या काय आहे, सध्या भाव जे बघितले तर आज आपण 200-250 रुपये कॅरेट नाही का ह्या रेटना नाही का कालचे मार्केट चालू आहे. एखादा जो चांगला सुपर माल असेल तर 275-300 रुपयेपर्यंत हे चालू आहे. नाही तर बरेचसे शेतकऱ्यांचं पण नाही का संपर्क झाला, त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला 150, 175, 100, 125 रुपये कॅरेट पण नाही का अशा पद्धतीनं जातोय. तर शेतकरी मित्रांनो, हा खर्च काही आपल्यासाठी नाही का परवडेबल नाही आहे. बाहेरचं मार्केटला पण बघितलं तुम्ही तर खूपच खर्च, म्हणजे उघड उघड शेतकऱ्यासाठी खर्च आहे. 20 रुपये तोडायचा खर्च आहे, ट्रान्सपोर्टचा खर्च आहे, बाकीचा इतर जर खर्च काढला तर शेतकऱ्याला काय उरतं? शेतीच्या खताचा, औषधाचा इतर खर्च जर लावला, त्यांची मेहनत असेल तर शेतकऱ्याला काहीच उरत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवडी ज्या आहेत मान्य आहे, याच्या आधी आपल्याला खूप पैसा झालेला आहे, चांगले पैसे झाले, त्याच्यामुळं नाही का वारंवार लावून धरावं लागतं, टिकून ठेवायचं असतं उत्पादन टोमॅटोचं, मान्य आहे, पण अतिप्रमाणात लागवड करून काहीच नाही. फक्त माझं म्हणणं आहे, जिथं 2 एकर लावायचं ना तिथे 1 एकर लावा आणि त्यालाच व्यवस्थित त्याचं नियोजन करा, त्याला खतं, औषधं, फवारण्या वेळेवर करा, त्याची मेहनत व्यवस्थित वेळेवर करा आणि जे 2 एकरमध्ये तुम्ही उत्पादन काढताना तेच 1 एकरमध्ये काढा आणि त्याच्यावरती होणारा खर्च पण जो असतो तुमचावाला हा खूप कमी प्रमाणात असतो, त्याच्यामुळं तो तुम्हाला निश्चितच फायदा देणार आहे. आणि तुम्हाला जे बोललो की माझं उद्दिष्ट आहे शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं निघत आणि आपला शेतकरी बांधव जो आहे हा समृद्ध कसा होईल, तर हेच आमचं उद्दिष्ट आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला जर काही निविष्ठा जर घरी बनवायची असेल आणि कमी खर्चात जर पाहिजे असेल तर निश्चितच आम्हाला नाही का तुम्ही संपर्क करा. आम्ही व्हिडिओच्या शेवट तुम्हाला नाही का नंबर देणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आता इथून पुढं ज्या लागवडी ज्या आहेत तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की लागवडी वाढायला पाहिजे का आणि कमी का करावं. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं, आपला जो माल आहे हा पावसाळ्यामध्ये जो इतर राज्यांमध्ये नाही का जात असतो, इतर राज्यांमध्ये ज्यावेळेस आपला माल जातोय ना तर त्यावेळेस आपल्या मालाला खप चांगले असते, तिथं घेवा चांगला असतो, व्यापाऱ्यांचं पण म्हणणं आहे. पण आता काय होतंय, आता तिकडल्या मालाला नाही का तिकडला त्यांचा लोकलचा माल चालू होऊन जातो आणि त्यांचा लोकलचा माल चालू झाल्यामुळं त्यांना तो कमी भावामध्ये नाही का तिथं उपलब्ध होतो व्यापाऱ्यांना. मग आपला माल ते इतक्या लांबून येऊन इकडे खर्च करून, इकडलं भाडं, त्यांचा ट्रान्सपोर्ट खर्च असेल, लेबर खर्च असेल, एवढा खर्च करून त्यांचं कमिशन असेल, एवढा खर्च करून तो आपला माल कशाला घेतील? त्यांना जर कमी रेटमध्ये तिकडला माल मिळत आहे तर त्याच्यामुळं इथून पुढं जो आपल्या मालाला जो घ्यावा कमी राहतो, त्याचं कारण बी एक असं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आणि तिकडल्या ज्या भागांमध्ये, त्या राज्यांमध्ये आता काय होतं, पाऊस कमी होऊन जातो. पाऊस कमी झाला त्याच्यामुळं त्यांच्या जमिनी ज्या आहेत उत्पादन घेण्या योग्य असतात इथून पुढं. त्याच्यामुळं तिकडं ते टोमॅटोच्या लागवडी भरपूर वाढतात आणि पुढं त्यांना टोमॅटो त्यांचा लोकल टोमॅटो त्यांना उपलब्ध होऊन जातो. त्याच्यामुळं मग आपल्या टोमॅटोला थोडंसं मंदी येते. त्याच्यामुळं इथून पुढं आपण जर टोमॅटोचं उत्पादन जर कमी प्रमाणातच जर ठेवलं तर हे आपल्यासाठी खूप चांगलं राहणार आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जे म्हणत होतो की हे पुढं भाव कसे राहतील, तर शेतकरी मित्रांनो आता जे भाव आहे हे भाव आता 15 ते 20 रुपये किलो शाहूला चालू आहे. आणि जो आपला हायब्रिड टोमॅटो आहे याचे भाव जर तुम्ही बघितले तर 10 ते 12, 15 रुपये किलोसुद्धा कुठं मार्केटला नाही आहे. एक 10-12 रुपये किलो, 8 ते 12 रुपये किलोपर्यंतचे हे भाव चालू आहे. आणि येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 10 नोव्हेंबरच्या नंतर असं वाटतंय की टोमॅटोमध्ये झाली थोडीफार सुधारणा, जर कधी तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या मार्केटमध्ये जर कधी इकडच्या भागामध्ये, इकडल्या राज्यांमध्ये जर कधी जास्त प्रमाणात जर पाऊस झाला आणि नुकसान जर झालं तर आपल्या टोमॅटोला शाहूला कमीत कमी एक 20 रुपयापासून, 15 ते 20 रुपयापासून एक 30 रुपयेपर्यंत, 25 ते 30 रुपयेपर्यंत भाव राहण्याचे संकेत आहे. आणि जो हायब्रिड माल असतो तर हा एक 10-12 रुपयापासून तर एक 15 ते 17 रुपयेपर्यंत नाही का भाव राहण्याचे चान्सेस आहे. याच्यापेक्षा काही जास्त भाव राहू शकत नाही. आणि जर कधी पुढं आणखीन जर भाव वाढायचे जर संकेत असेल तर निश्चितच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नाही का तुम्हाला सांगू. आणि लागवडीचे पण शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा निर्णय तुम्ही घ्या. तुमचं मजुरी असेल, तुमचं बाकीचं जे तुमचं क्षेत्र असेल, तुमचा खर्च किती करायचा काय आहे, कारण की ह्या 2 वर्षामध्ये जरी टोमॅटोचे भाव वाढले तर आपल्याला असं वाटतंय की भाव राहतीलच, पण नाही शेतकरी मित्रांनो, आपण एक लॉकडाऊन आपल्या कोरोनाच्या 2-3 वर्षाची परिस्थिती आडवा शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी त्यावेळेस नाही का टोमॅटो उत्पादनामध्ये नाही का लॉस गेलेले होते. त्याच्यामुळे त्यांची इच्छासुद्धा नव्हती. मधल्या 2-3 वर्षात त्यांनी कधी टोमॅटो पण लावले नाही. माझी पण तीच परिस्थिती होती शेतकरी मित्रांनो, मी स्वतः टोमॅटो लावलेले होते, 2-2 एकर टोमॅटो, 3-3 एकर टोमॅटो लावले आणि 2-2 3-3 त्यावेळेस नाही का खूप लॉसमध्ये गेलो. म्हणजे अक्षरशः लेबरसुद्धा तोडायला ते परवडत नव्हते. त्याच्यामुळं मधल्या याच्यामध्ये टोमॅटो उत्पादन घेणं हे जवळपास बंदच केलं होतं. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो आपण आपला निर्णय घ्यायचा आहे, पुढं काय राहील काही नाही. आणि कॅरेटचं जर म्हटलं तर जवळपास एक 400-500 रुपये शाहूला भाव राहू शकता कॅरेटचे, एक 600-700 रुपयेपर्यंत अपेक्षित आहे. आणि नाशिक हायब्रिडचं जे म्हटलं तर हायब्रिडमध्ये एक 300 रुपये आडे 200 ते 300 रुपयापासून कॅरेटचे भाव तर एक आपल्याला 400 ते 500 रुपये कॅरेटपर्यंत नाही का भाव राहू शकते. याच्यावरती काही भाव राहण्याची अपेक्षा वाटत नाही टोमॅटोला नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि जर कधी वाढायचे असलंच अंदाज तर आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमधून नाही का आपण तुम्हाला सांगू. तर शेतकरी मित्रांनो, आमची माहिती तुम्हाला कशी वाटली? निश्चितच आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा. अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत नाही का हा व्हिडिओ शेअर करा. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.